लसीकरणाला गती देण्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे निर्देश. U-WIN डिजिटल प्लॅटफॉर्मवर नोंदणीसाठी नागरिकांना आवाहन. जिल्ह्यात नोव्हेंबर अखेर सत्तावन्न टक्के लसीकरण, मार्चपर्यंत शंभर टक्के उद्दिष्ट. कोल्हापूर जिल्ह्यात नियमित लसीकरण कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात आरोग्य विभागाची आढावा बैठक पार पडली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या बैठकीत लसीकरण मोहिमेला गती देण्यासाठी आवश्यक सूचना देण्यात आल्या. बैठकीत शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर एस एस भिसे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, जिल्हा माता आणि बालसंगोपन अधिकारी डॉक्टर फारुख देसाई तसंच विविध विभागातील वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सत्तावन्न टक्के पूर्ण लसीकरण झालं असून आगामी मार्चपर्यंत शंभर टक्के उद्दिष्ट साध्य करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. वर्षभरात गरोदर माता, बालके आणि विद्यार्थी मिळून चार लाखांहून अधिक लाभार्थ्यांना लसीकरणाचा लाभ मिळतो. यासाठी आरोग्य विभागाने सुधारित राष्ट्रीय लसीकरण वेळापत्रक तयार केलं असून लसीकरणाची सनियंत्रण यंत्रणा अधिक भक्कम करण्यावर भर देण्यात आलाय. जन्म शासकीय किंवा खाजगी दवाखान्यात झाला तरी बाळाला जन्मतः हेपेटायटिस बी, झिरो पोलिओ आणि बी सी जी या तीन महत्त्वाच्या लसी देणं अत्यावश्यक असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. या लसी सर्व शासकीय दवाखान्यांमध्ये नियमित लसीकरण अंतर्गत मोफत उपलब्ध आहेत. जिल्ह्यात यावर्षी तेरा हजार दोनशे बासष्ट लसीकरण कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून लसीकरणात सहभागी न झालेल्या कुटुंबांचा शोध घेऊन त्यांचे समुपदेशन करण्याच्या सूचना देण्यात आल्या. गर्भवती महिला आणि नवजात बालक लसीकरणापासून वंचित राहू नयेत यासाठी विशेष खबरदारी घेण्याचेही त्यांनी निर्देश दिले. तसंच शालेय स्तरावर चौदा वर्षाच्या मुलींना शाळेतच लस देण्याबाबत शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याचे निर्देशही जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. लसीकरणात सहभागी नागरिकांनी U-WIN प्लॅटफॉर्मवर नोंदणी करून सुविधा मिळवाव्यात असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. या पोर्टलवरील नोंदणीमुळे लसीकरणाचे संपूर्ण रेकॉर्ड उपलब्ध राहून शिक्षण किंवा नोकरीनिमित्त परदेशी जाताना कोणतीही अडचण निर्माण होत नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.